जयंतीसाठी सर्व भाविक आणि समाज बांधव एकट्ठा झालेले आहेत. तरी काही भाविक आमचे अडकलेले आहेत काही कारणामुळं, ते काही तर काही सांगू शकत नाही आपण. त्यासाठी फार उत्साहामध्ये आमची जयंती साजरी होत आहे नांदेडमध्ये. सर्व समाज बांधव एका जागी आलेला आहे.
यांनी जो समतेचा, स्वातंत्र्याचा, बंधुभावाचा संदेश दिला, ऐसा चाहूँ राज मैं सबन को मिलो अन्न, छोट बडो समेटे रविदास रहे प्रसन्न, अशी त्यांना राज्यव्यवस्था पाहिजेत होती की गोरिबा सगट, वंचिता सगट, सगळे वंचित एका जागी एका बैठकीत असले पाहिजे आणि गोरगरीब सगळ्याला समान हक या या राज्यामध्ये मिळाला पाहिजे. 647 वर्षाखाली जे रविदास महाराजांनी संदेश दिला, तो संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला घटनेमार्फत त्यांचा धागा पकडून आणि महात्मा फुलेचा धागा पकडून शिका, संघटित व्हा, संघर्ष व्हा, अशा प्रकारचा त्यांनी संविधानामध्ये आपल्याला दिलेला आहे आणि समाजासाठी कार्य आहे.
नारायण वाघमारे. आम्ही सगळ्या महिला गुरु रविदास समता महिला मंडळाच्या वतीने इथे उपस्थित आहोत आणि आज नांदेड येथे संत शिरोमणी गुरु रविदास यांची जयंती मोठ्या उल्हासात आणि उत्साहात साजरी होत आहे आणि आम्ही मनपूर्वक सर्वांना शुभेच्छा देतो की जयंतीला उपस्थित राहिल्या त्याबद्दलही आणि आपल्या गुरूंचे चर्मकार महिलांनी इथे उपस्थित दाखवली त्याबद्दल त्यांची सगळ्यांची आभारी आहे.
चर्मकार समाजाच्या वतीने रविदास महाराजाची भव्य रॅली महात्मा फुले पुतळ्यापासून जे शक्तीनगरपर्यंत आणि आम्ही या रॅलीचं हे म्हणजे पहिल्यांदा दीपपूजा, धूपपूजा, पुष्पपूजा, संविधान घेऊन आणि रविदासाचे दोहे घेऊन आम्ही या रॅलीचं समारंभ करीत आहे. आणि असंच घरोघरी अशीच हजारो ब्राह्मणाला हरवणारा रविदास आणि अशीच पूजा घ्यावी हे समाजाला विनंती आहे. जय
जनतेस आणि समाजास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरंच संत रविदासांनी काही काळापूर्वी किंवा वर्षापूर्वी जे स्वप्न बघितलं होतं ते आज सत्यात उतरण्यात दिसते हे नजरेला. संत रविदासांचं स्वप्न होतं, ऐसा चाहू राज मैं सबन को मिले अन्न, सबन को मिले अन्न, छोट बडो सम बैठे, रविदास रहे प्रसन्न. जय रविदास.